बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारताचे संविधान, तिरंगा ध्वज तथा महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट कायद्याची प्रत स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे संघाचा संविधान, तिरंगा आणि स्वतःची नोंदणी करण्यास ठाम विरोध असल्याचं स्पष्ट होतं, असा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. वंचित बहुजन आघाडीने शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याची घोषणा केली होती. यासाठी हजारो आंबेडकर अनुयायी शहरातील क्रांती चौकात जमले होते. पोलिसांनी त्यांच्या मोर्चाला परवानगी नाकारली, पण तरीही वंचितच्या कार्यकर्त्यांनी आपला मोर्चा काढला. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला भारताचे संविधान, तिरंगा आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्टची प्रत देण्याचा प्रयत्न केला, पण संघाने त्याचा स्वीकार करण्यास नकार दिला. वंचितचा भारतीय राष्ट्रध्वजाला सन्मान न करणाऱ्या संघाला तिरंगा देण्याची इच्छा होती. कोणतीही नोंदणी नसणाऱ्या या संघटनेला महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्टची प्रत देण्याची इच्छा होती, पण त्यांनी त्यांच्या जागी औरंगाबादच्या डीसीपींना या गोष्टी स्वीकारल्या, असं वंचितनं म्हटलं आहे. वंचित बहुजन आघाडी मोर्चाच्या पार्श्वभूमीवर क्रांती चौक ते बाबा पेट्रोल पंपापर्यंत पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. वंचितने यावरही आक्षेप घेतला. पोलीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बचाव का करत आहेत, असा प्रश्न या प्रकरणी पक्षाने उपस्थित केला. हा जन आक्रोश मोर्चा आर एस एसच्या कार्यालयाकडे बाबा पेट्रोल पंपाजवळ जात असताना पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावत गर्दीला कार्यालयाकडे जाण्यापासून अडवलं. या अडवणुकीमुळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि पोलीस आमने सामने आले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी चोवीस ऑक्टोबर बेगुसराय आणि समस्तीपूर येथे एनडीए उमेदवारांच्या समर्थनार्थ निवडणूक रॅली काढल्या. या रॅलीदरम्यान त्यांनी उपस्थितांना त्यांच्या मोबाईल फोनच्या टॉर्च चालू करण्यास सांगितले. त्यांनी विचारले, एवढ्या प्रकाशातही तुम्हाला लालटेन हवा आहे का? पंतप्रधान म्हणाले, काँग्रेसच्या राजवटीत मोबाईल फोन खूप महाग होते, ते आयात करावे लागत होते. त्यावेळी फक्त दोन मोबाईल फोन बनवणारे कारखाने होते, आता दोनशेहून अधिक आहेत. एनडीए सरकारच्या काळात डेटा देखील स्वस्त आहे. यामुळे तरुणांना कंटेंट निर्मितीसाठी एक नवीन बाजारपेठ मिळाली आहे. आज बिहारमधील प्रत्येकजण हे मोबाईल फोन, हा प्रकाश पाहत आहे. बेगुसरायमध्ये पंतप्रधानांनी छठ भक्तांना व्यासपीठावर सूप वाटला, त्यांना शारदा सिन्हाची आठवण काढली. पंतप्रधानांच्या व्यासपीठावर वीज नव्हती. अंधार पाहून केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी मायक्रोफोन घेतला आणि म्हणाले, कृपया व्यासपीठावर प्रकाश द्या. पंतप्रधान म्हणाले, निवडणुका जाहीर झाल्यापासून आपण सर्वजण पाहत आहोत, एका बाजूला एनडीए आहे ज्यामध्ये चिराग, कुशवाह आणि नितीश सारखे समजूतदार नेते आहेत. दुसऱ्या बाजूला महालठबंधन महायुती आपले दांडे चालवत आहे.
या महालाठबंधनामध्ये अटक लटक झटक पटक पक्ष आहे. गेल्या दोन दशकात आरजेडीनेही कोणतीही निवडणूक जिंकलेली नाही, परंतु ती आपल्या अहंकारात अडकली आहे. या अंधारात झारखंड मुक्ती मोर्चाला धक्का बसला. बिहारमध्ये पस्तीस वर्षापासून आरजेडीची शेपूट असलेल्या काँग्रेसला यावेळी आरजेडीनेही धक्का दिला. व्हीआयपींना धक्का बसला, डाव्या पक्षांनाही धक्का बसला. मित्रांनो, जेव्हा स्वार्थाचे वर्चस्व असते तेव्हा लुटमार होते.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येमुळे अवघ्या महाराष्ट्रातून संतापजनक प्रतिक्रिया येत आहेत. काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणातील आरोपी पोलीस निरीक्षक गोपाल बदने याने मृत महिलेवर एकदा नव्हे तब्बल चार वेळा बलात्कार केल्याचा दावा केलाय. पोलिसांचं काम हे रक्षण करण्याचं असतं, पण तेच महिला डॉक्टरांचं शोषण करत असतील तर न्याय कसा मिळणार असा प्रश्न त्यांनी यासंबंधी उपस्थित केला. साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका वरिष्ठ महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे राज्याच्या वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ माजली आहे. सदर डॉक्टरने आपल्या हातावर एक सुसाईड नोट लिहिली आहे. त्यात तिने आपल्यावरील अन्यायाचा पाढाच वाचला आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी सरकारवर टीकेची झोड उठवत पोलिसांच्याही कर्तव्यपरायणतेवर सवाल उपस्थित केला आहे. ते म्हणाले, फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने फाशी घेत आत्महत्या केली. आत्महत्या करताना त्यांनी हातावर सुसाईड नोट लिहिली आहे. त्यात उल्लेख आहे, पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांनी त्यांच्यावर चार वेळा बलात्कार केला, तर पोलीस प्रशांत बनकर याने त्यांना सतत मानसिक त्रास दिला. पोलिसांचं काम हे रक्षण करण्याचं आहे, पण तेच जर महिला डॉक्टरचे शोषण करत असतील तर न्याय मिळणार कसा? या मुलीने याआधी तक्रार करूनही कारवाई का झाली नाही? महायुती सरकार वारंवार पोलिसांना पाठीशी घालत आहे, त्यातून पोलीस अत्याचार वाढवत आहेत. या प्रकरणी नुसते चौकशीचे आदेश देऊन उपयोग नाही. या पोलिसांना नोकरीतून बडतर्फ केलं पाहिजे, नाहीतर तपासावर ते दबाव टाकू शकतात. आधी तक्रार करूनही त्याची दखल का घेण्यात आली नाही? आधी कोणी दुर्लक्ष केलं? या पोलिसांना पाठीशी घालणाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर कारवाई होत नाही तोपर्यंत पोलिसी अत्याचाराला आळा बसणार नाही, असंही ते म्हणालेत.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर येत्या दोन नोव्हेंबर रोजी जालन्यात आंतरवाली सराटीत बैठक बोलवण्याची घोषणा केली आहे. या प्रकरणी त्यांनी सर्व शेतकरी नेत्यांना व शेतकऱ्यांच्या प्रश्नात रस असणाऱ्या लोकांना या बैठकीला येण्याचे आवाहन केले आहे. प्रस्तुत बैठकीत शेतकऱ्यांच्या कोणत्या मागण्यांवर लढा द्यायचा व जिंकायचा यावर चर्चा केली जाईल. कारण शेतकऱ्यांना वारंवार पळवण्यात काही मजा नाही. शेतकरी आमच्या आंदोलनात पूर्ण ताकदीने उतरलेत, आपली पूर्ण क्षमता दाखवेल असे ते म्हणाले.
मनोज जरांगे यांनी शुक्रवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर दोन नोव्हेंबर रोजी अंतरवाली सराटीत एका बैठकीचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले. ते म्हणाले, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आम्ही दोन नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता अंतरवाली सराटीत एका खास बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीचे निमंत्रण आमच्या लोकांनी सर्वच शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक, नेते, पदाधिकारी, अभ्यासक, आमदार, माजी आमदार, माजी खासदार, माजी मंत्र्यांना दिले आहे. या प्रकरणी सर्वांशी फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे सर्वजण आमच्या बैठकीला येतील असा आम्हाला विश्वास आहे. या प्रकरणी राजू शेट्टी, रविकांत तुपकर, सदाभाऊ खोत, पाशा पटेल, जयंत पाटील, शंकर अण्णा धोडगे, बच्चू कडू आदी सर्वच नेत्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे ते म्हणाले. जरांगे म्हणाले, प्रस्तुत बैठकीत शेतकऱ्यांच्या कोणत्या मागण्यांवर लढा द्यायचा व जिंकायचा यावर चर्चा केली जाईल, कारण शेतकऱ्यांना वारंवार पळवण्यात मजा नाही. शेतकरी आमच्या आंदोलनात पूर्ण ताकदीने उतरलेत, आपली पूर्ण क्षमता दाखवेल. या प्रकरणी कुटुंबातील अर्धे सदस्य आंदोलनात तर अर्धे शेतात असतील. यामुळे आंदोलनही थांबणार नाही आणि शेतीची कामेही रखडणार नाहीत. एका घरात चार जण असतील तर दोन आंदोलनात, दोन शेतात असतील. इतक्या ताकदीची ही लढाई होणार आहे. देशाने कधी बघितले नाही असे हे आंदोलन होईल, पण शांततेत होईल. शेतकऱ्यांच्या पदरात न्यायच पडेल. न्याय कसा मिळत नाही हे आम्ही पाहतो, पण यासाठी त्या नेत्यांनी बैठकीला आले पाहिजे.
जयंत पाटील हे अत्यंत सुसंस्कृत संस्कारी नेते आहेत असं त्यांचं मत आहे. तुम्हीही ते दाखवता. ते दिसायला स्मार्ट असल्याने तुम्हाला कदाचित तसं वाटत असेल. ते जर खरेच तसे असतील, त्यांनी कवडीमोल भावात विकत घेतलेला कारखाना सभासदांच्या नावावर करून द्याल, तुम्हाला कुणीही एक रुपयाही देणार नाही, असं भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं आहे. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की लोकांनी जे आंदोलन सुरू केलं आहे मी त्यांच्यासोबत आहे. त्याचा शेवट लागेपर्यंत मी शेतकऱ्यांच्या सोबत राहणार. जोपर्यंत हा कारखाना सहकारी होत नाही, सभासदांचा होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जत तालुक्यातील राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचं नाव रातोरात बदलल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. यावर बोलताना पडळकरांनी असंही म्हटलं आहे. गोपीचंद पडळकर म्हणाले की जयंत पाटील यांनी कारखाना विकत घेतला, पण नाव बदलण्याची प्रक्रिया पूर्ण केली नाही. साखर आयुक्त याबद्दल आपल्याला सविस्तरपणे माहिती माझ्याकडे ती अधिकृतपणे नाही, परंतु जी जबाबदार लोक आहेत त्यांनी कारखान्यामध्ये काम केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की राजे विजयसिंह डफळे कारखाना असेच या कारखान्याचं नाव आहे. आता त्यांनी नाव बदललं तरी आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे.
जोपर्यंत हा कारखाना सहकारी होत नाही, सभासदांचा होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. गोपीचंद पडळकर म्हणाले की कारखाना स्थापन झाला त्यावेळी जत तालुक्यामध्ये ऊसाचं उत्पादन नव्हतं, पण आता तालुक्यातील दोन आणि इतर राज्यातील कारखान्यांना शेतकऱ्यांचा ऊस जातो. हे नाव बदललं आहे, ती जनभावना आहे. ज्या लोकांनी हे नाव बदललं मी त्यांच्यासोबत आहे. रस्त्यावरची आणि न्यायालयीन लढाई सभासद शेतकऱ्यांनी लढायची ठरवली आहे. त्या दोन्ही लढायांमध्ये मी त्यांच्यासोबत उभा राहीन.
विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांनी आज त्यांच्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केली. त्यांनी प्रथम खगरियातील सिमरी बख्तियारपूर येथे निवडणूक रॅलीला संबोधित केले. तेजस्वी यादव यांनी सिमरी बख्तियारपूरमध्ये सांगितले, निवडणुकीचा बिगुल वाजला आहे, सरकार बदलण्याची वेळ आली आहे. आम्हाला सर्व समुदायातील लोकांना सोबत घेऊन जायचे आहे. आम्हाला एक नवीन सरकार, एक नवीन बिहार निर्माण करायचा आहे. जर आमचे सरकार स्थापन झाले तर बिहार हे देशातील पहिले राज्य असेल जिथे प्रत्येक कुटुंबाला सरकारी नोकरी असेल. आम्ही फक्त मुख्यमंत्री निवडून सरकार स्थापन करण्यासाठी काम करत नाही आहोत, तर एक नवीन सहरसा, एक नवीन बिहार निर्माण करण्यासाठी काम करत आहोत. बिहारी म्हणून तेजस्वीना यांच्या मनात एक वेदना जाणवते. आमचा बिहार सर्वात मागासलेला आणि गरीब आहे. स्थलांतर सर्वाधिक आहे आणि बेरोजगारी शिगेला पोहोचली आहे. भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात आहे. लाच घेतल्याशिवाय काहीही करता येते का? आम्हाला गुन्हेगारी आणि भ्रष्टाचार मुक्त बिहार हवा आहे. आम्हाला शिक्षण, औषध आणि सिंचन देणारे सरकार हवे आहे. तेजस्वी यादव म्हणाले, भाजपने वीस वर्षात बिहारमध्ये काय केले आहे याचा हिशेब मागा. आज बिहारमध्ये सर्वाधिक गरिबी आणि स्थलांतर आहे. जर आमचे सरकार स्थापन झाले तर आम्ही आमची आश्वासने पूर्ण करू. पेपर लीकपासून मुक्तता हवी आहे की नाही? तेजस्वी यादव म्हणाले की भाजप यावेळी नितीश कुमार यांना मुख्यमंत्री करणार नाही. अमित शहा यांनी सांगितले आहे की निवडणुकीनंतर आमदार एकत्रितपणे निर्णय घेतील.
पारदर्शकता आणि माहितीच्या देवाणघेवाणीवरून निर्माण झालेला टाटा ट्रस्टच्या विश्वस्तांमध्ये सुरू असलेला वाद आता संपुष्टात येत असल्याचं दिसून येत आहे. आता वेणू श्रीनिवासन यांची बोर्डावर पुनर्नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी विश्वस्तांशी ईमेलद्वारे केलेल्या संभाषणातून हे स्पष्ट होतं की या मुद्द्यांवर एकमत झालं आहे. श्रीनिवासन यांनी लिहिलं, मला आशा आहे की आपण सामंजस्याने काम करू. प्रतिसादात जीवन विश्वस्त म्हणून नामांकित मेहली मिस्त्री यांनी लिहिलं, आमचा हेतू नेहमीच समन्वय साधण्याचा राहिला आहे. आम्ही आवश्यक माहिती सामायिक करण्याचं मान्य केलं आहे. जुने दूर करूया आणि रतनच्या अपेक्षेप्रमाणे एकत्र येऊया. एकवीस ऑक्टोबर रोजी ट्रस्टचे आजीवन विश्वस्त म्हणून वेणू श्रीनिवासन यांची नियुक्ती झाल्यानंतर आता मेहली मिस्त्री यांचं नाव प्रस्तावित करण्यात आलं आहे.
टाटा सन्स बोर्डने नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप करणाऱ्या चार विश्वस्तांपैकी मिस्त्री हे एक आहेत. हितसंबंधांच्या संघर्षांमुळे वाद निर्माण झाला. नोएल टाटा यांच्याबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आलाय, जे ट्रस्टचे अध्यक्ष असण्यासोबतच टाटा ग्रुपच्या अनेक कंपन्यांचे अध्यक्ष देखील आहेत. एका ट्रस्टीने विचारलं, तुम्ही मालक म्हणून बोर्डावर बसून तुमच्या स्वतःच्या कंपनीसाठी निधी देण्यावर मतदान कसं करू शकता? मेहली यांनी टाटा पॉवरच्या लॉजिस्टिक व्यवसायात मिस्त्रींचा सहभाग हा हितसंबंधांचा संघर्ष असल्याचं म्हटलं आहे. रतन टाटांच्या मृत्यूनंतर नोएलची अध्यक्षपदी नियुक्ती करण्याचा प्रस्ताव मिस्त्री यांनीच मांडला होता. तथापि पारदर्शकतेचा अभाव ही समस्या कायम राहिली.
दिवाळी हा हिंदूंचा पवित्र सण आहे. या दिवशी संजय राऊत हे हँगओव्हरची भाषा करत आहेत. दिवाळीनंतर हँगओव्हर नाही तर लोकांमध्ये आनंद येत असतो, पण तुमचा हँगओव्हर कधीच उतरत नाही. तुम्ही कदाचित रात्री घेऊन बोलत असाल, सकाळी पत्रकार परिषदेवेळी तुम्ही हँगओव्हरमध्ये असाल म्हणून तुम्हाला हँगओव्हर बोलायची सवय लागली आहे. तुम्हाला दिवाळीचा नाही, वेगळे आनंद घेण्याची सवय आहे. रात्री जास्त टाकले असेल त्यामुळे पत्रकार परिषदेत हँगओव्हरची भाषा सुचते, असा टोला भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी राऊतांना लगावला आहे. नवनाथ बन म्हणाले की आदित्य ठाकरे यांनी प्रेझेंटेशन करण्यापूर्वीच जनतेने त्यांची पॉवर कट केली आहे, त्यामुळे आता काहीही केले तर जनतेला त्याचा फायदा होणार नाही. जनता आमच्यासोबत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जनता तुमच्यासोबत राहणार नाही, त्यामुळे प्रेझेंटेशनचा काही फायदा होणार नाही. आदित्य ठाकरेंच्या प्रेझेंटेशनवेळी उद्धव ठाकरेंना शेवटच्या रांगेत बसवू नका. नवनाथ बन म्हणाले की एक नोव्हेंबरला मोर्चा काढण्यापेक्षा मविआने जनतेमध्ये जावे. जनतेने तुम्हाला नाकारले आहे. तुमचे सरकार असताना अडीच वर्षामध्ये तुम्ही जनतेचे एकही काम केले नाही, म्हणून जनतेने तुम्हाला घरी बसण्याचे आवडीचे काम दिले आहे. आता निवडणूक आयोगावर मोर्चा काढण्यापेक्षा तुम्ही जनतेमध्ये गेले पाहिजे. आमच्याकडे पुरावे आहे, मविआने कसे मतदार याद्यांमध्ये घोटाळा केला आहे, असे बन यांनी म्हटले आहे. विक्रोळीमध्ये मतदान याद्यांमध्ये घोटाळे करत तुम्ही तुमच्या भावाला जिंकवले होते का, असा सवाल बन यांनी केला आहे.